Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी. अर्धा किलो चिकन दम बिर्याणी घरच्या घरी आणि खूप सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. पद्धत जरी सोपी असली तरी बिर्याणीची चव मात्र खूप भन्नाट असते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये दोन पॅकेट आपल्याला एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. हे आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी करत आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. मी एव्हरेस्टची अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे. हे आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी करत आहोत. चिकन मॅरिनेट केल्यामुळे चिकन खूप स्वादिष्ट होते आणि लवकर शिजण्यास मदत होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा पाव दही टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चिकन आपण छान पाच ते सहा तास मॅरिनेट करून घेणार आहोत. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपण हे मिक्स करून घेणार आहोत. चिकन मॅरिनेट केल्यामुळे खूप स्वादिष्ट होते, लवकर शिजण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवत असाल तेव्हा चिकन छान मॅरिनेट करून घ्या. छान आपण पाच ते सहा तासांसाठी हे साईडला ठेवणार आहोत. एका भांड्यामध्ये पाणी आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी आणि तमालपत्र टाकायचं आहे. थोडंसं एक चमचा तेल टाकणार आहोत आपण आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे आपण राईस उकडून घेण्यासाठी करत आहोत. मी चांगल्या प्रतीचा बासमती राईस वापरला आहे. हा राईस स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्यामध्ये आपण हा राईस टाकणार आहोत. तांदूळ आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून थांबायचा आहे, म्हणजे दम देताना तो तांदूळ मऊ होतो पण तुटत नाही. एका साईडला आपण राईस शिजेपर्यंत कांदा तळून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याचा आपण भरपूर वापर करणार आहोत, कारण हाच कांदा आपण बरिस्त्यासाठी वापरणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण बिर्याणीला दम देतो तेव्हा वरून टाकण्यासाठी हा कांदा आपण वापरणार आहोत. जोपर्यंत कांद्याचा रंग पूर्णपणे काळसर होत नाही तोपर्यंत कांदा छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला राईस सत्तर टक्के शिजला आहे. आपला राईस झाला आहे. आता आपण तो चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. थंड करून घ्यायचा आहे आपल्याला राईस हा. तुम्ही बघू शकता आपला कांदासुद्धा चांगला तळून झाला आहे. हा कांदा आपण आता काढून साईडला ठेवणार आहोत थोडासा.
आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण बिर्याणी बनवणार असो तेव्हा आपल्याला जाड बुडाचं भांडं किंवा हंडी वापरायची आहे, म्हणजे बिर्याणी लागत नाही, जळून जात नाही. आता आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपण हे परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभे कापलेले टोमॅटो टाकायचे आहे. मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो वापरले आहेत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेम ठेवायची आहे. मस्त आपण हे टोमॅटो शिजवून घेणार आहोत. आता मी एक छोटा टोमॅटो वापरला आहे, त्याची प्युरी टाकली आहे. याच्यामुळे मस्त ग्रेव्ही होते. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. पुन्हा हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त आपण हे परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केला आहे. पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, दोन चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, दोन चमचे चिकन मसाला टाकायचा आहे. छान आपण हे मसाले परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. मसाले छान परतून घेणार आहोत आपण. अजून तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले वापरू शकता. मस्त परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. जोपर्यंत तेल सुटत नाही ग्रेव्हीला तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवत असाल तेव्हा चिकन मसाला, बिर्याणी मसाला आणि दही यांचा वापर आपल्याला भरपूर करायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्लेम हाय ठेवणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप भारी जबरदस्त रंग आला आहे बिर्याणीला. चिकनला मस्त रंग आला आहे.
अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी बनवा, खूप हॉटेलसारखी टेस्टी होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चिकन छान आपण शिजवून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. फ्लेम हाय ठेवायची आहे. दहा मिनिट झाकण ठेवणार आहोत आपण. दहा मिनिटानंतर झाकण काढलं आहे. छान उकळी आली आहे रश्श्याला. मस्त रस्सा तयार झाला आहे चिकनचा, बघू शकता. परफेक्ट ग्रेव्ही झाली आहे. आता आपल्याला थोडासा रस्सा काढून टाक ठेवायचा आहे. म्हणजे क कशासाठी आपण हा रस्सा काढणार आहोत, जेव्हा आपण बिर्याणीला दम देणार आहोत तेव्हा हा वरून आपण रस्सा टाकणार आहोत, म्हणून हा रस्सा आपण काढून घेतला आहे. चिकन मस्त आपला शिजला आहे. आता आपण त्याच्यावरती तयार केलेला राईस टाकणार आहोत. जो राईस आपण शिजवून घेतला आहोत शिजवून घेतलेला होता तो राईस आपल्याला त्याच्यावरती टाकायचा आहे. मस्त आपण राईस टाकला आहे त्या चिकनवरती. आता आपल्याला त्याच्यावर तळलेला कांदा टाकायचा आहे. कोथिंबीर टाकणार आहोत आपण. जो रस्सा आपण काढून ठेवला होता तो टाकायचा आहे आपल्याला. रेड फूड कलर टाकायचा आहे. आणि दोन ते तीन चमचे आपण साजूक तूप टाकलं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त बिर्याणी दिसते. आता आपल्याला त्याला पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. जबरदस्त झाली आहे आपली बिर्याणी, छान वाफ आली आहे. गरमागरम चिकन बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.